नीचे बा.
ಅಸ್ಕರೆ.
ಹೌದು.
ಹಾ ಹಾ.
ಹ್ಮ್ ಚಾಲ್ ನಿಮ್ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ.
ಸುತ್ತನಿ.
ನಡ್ತೀಗ ನೋಡಿ.
ಬಿರುಮ ಜರ ಫೋನ್ ಎತ್ತು ಮತ್ತೆ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳು ಜರ ಥೋಡೆ ವೇಳ.
ನಾನು ಮಗನ ಕರ್ದವು.
I P S ಆಗೈತಿ ಮತ್ತೆ ಬರೋಲ್ಲ ಮತ್ತೆ.
ಹಾ.
I P S ಆಗ್ಯಂದ್ರೆ ಬರೋಲ್ಲ ಮತ್ತೆ.
गेलाय हो, तो जरा तिकडे गेलाय. बर बर बर, सांगतो घ्या.
ಗುರು.
ಬರುವ ಅಂದ್ರೆ ಅದು ಹರಿಗೆ ಎದ್ದಂದ್ರೆ ಚಾಲು नाही दाव.
ಹಾ, ಮಸ್ತ್ ಮುಂದ್ ಕಟ್ತೀವಿ ನೋಡು. ಮಸ್ತ್ ಇದೆ ಮಮ್ಮಿ. ಹಾ ಹಾ, ಮ್ಯಾಲ ಇರ್ಲಿ.
ಮುಂಜೆ ಸುತ್ತ ಆಯ್ತು.
ಹಾ.
बघू आता कवा निघते का की.
ಹಾ.
ನಿಲ್.
ಹಾ, ಹಿಂಗ काय काय
ಹ್ಮ್, ಹಾಕ್ರಿ.
ಹಾ.
ಗಾಲ.
काय
ಮೊಬೈಲ್ ಯಾರು ಬರ್ರಿ.
ನಕೋ ನಕೋ.
ಹಾ, ನಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್
ಹಾಕಿ.
ಹ್ಮ್.
ಹಾ, ಕೈ ಹಿಡ್ಕೊರಿ ಹಂಗೆ.
ಹಾ, ಹಾಕ್ರಿ.
ಮಾಮ ಕೇಳ್ಕೊ ಮಾಮ. ಹಾ, ಹಾಕ.
आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा अं, बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय, कारण म- ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनच म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.